नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन प्रकरण तिसरं वर्तुळ सर्कल या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच तीन पॉईंट एक आपण सोडवणार आहोत. प्रश्न पहिला आहे, सोबतच्या आकृतीत केंद्र सी असलेल्या वर्तुळाची त्रिज्या सहा सेंटीमीटर आहे. रेषा ए बी वर्तुळाला बिंदू एमध्ये स्पर्श करते. या माहितीवरून खालील प्रश्नांची उत्तर द्या. या ठिकाणी कोन सी ए बीचे माप किती? कोन सी ए बीचे माप काढण्यासाठी सी ए ही त्रिज्या सी ए आहे, ही ए बी या स्पर्शिकेला लंब आहे, कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय, त्यामुळं कोन सी ए बी बरोबर नव्वद अंश या ठिकाणी नमूद केलेला आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, बिंदू सी हा रेषा ए बी पासून किती अंतरावर आहे? आता अर्थातच या ठिकाणी डिस त्रिज्या सी ए ही रेषा ए बीला लंब आहे, स्पर्शिका त्रिज्या प्रमेय म्हणजेच त्रिज्या एवढंच अंतर असणार आहे, ते म्हणजे सी ए बरोबर सहा सेंटीमीटर. सी ए लंब आहे रेषा ए बीला, म्हणजे बिंदू सी हा ए बी पासून सहा सेंटीमीटर अंतरावर आहे. तिसरा आहे, तर डिस्टन्स ए बी बरोबर सहा सेमी, तर डिस्टन्स बी सी किती? ए सी सहा सेंटीमीटर आहे, ए बी सहा सेंटीमीटर आहे, म्हणजे या ठिकाणी आणि कोन सी ए बी हा नव्वद मापाचा आहे, म्हणजे याच त्रिकोणामध्ये पायथागोरसच्या प्रमेयानुसार सी बी काढायचे. सी बी वर्ग बरोबर इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज सी ए वर्ग अधिक ए बी वर्ग, सहा वर्ग अधिक सहा वर्ग, छत्तीस अधिक छत्तीस बहात्तर. सी बी वर्ग बरोबर छत्तीस दोन्ही बहात्तर, त्यामुळं सी बी वर्गाचं सी बी आणि छत्तीसचं सहा आणि दोनचं वर्गमुळात दोन, सहा वर्गमुळात दोन सेमी. डिस्टन्स बी सी बरोबर डिस्टन्स डिस्टन्स बी सी बरोबर बी सी बरोबर सहा वर्गमुळात दोन सेमी, म्हणजे कर्णाची लांबी सहा वर्गमुळात दोन सेमी आली. नंबर चार, कोन ए बी सीचे माप किती अंश आहे? कोन ए बी सी किती अंश आहे? हा त्रिकोण समद्विभुज त्रिकोण आहे, समद्विभुज काटकोन त्रिकोण आहे, त्यामुळे समद्विभुज त्रिकोणाचं प्रमेय आहे एकरूप भुजासमोरील कोन एकरूप असतात, सी ए बरोबर सी बी, त्यामुळं कोन ए बी सी आणि कोन ए सी बी एकरूप असणार आहेत. कोन ए सी बी आणि ए बी सी एकरूप आहेत. समद्विभुज त्रिकोणाचं प्रमेय एकरूप भुजासमोरील कोन एकरूप असतात, त्यामुळे साहजिकच या ठिकाणी आपण कोन ए बी सी आणि ए सी बी दोन्हीही समानच आहेत, ते आपण एक्स मानलं आणि त्रिकोण ए बी सीमध्ये या ठिकाणी त्रिकोण ए बी सीमध्ये तिघांची बेरीज एकशे ऐंशी आहे. कोन ए अधिक कोन सी अधिक कोन बी, या ठिकाणी एक नव्वद मापाचा आहे. त्रिकोण ए बी सीमध्ये नव्वद अधिक एक्स अधिक एक्स बरोबर एकशे ऐंशी, त्रिकोणाचे तीन कोन एक्स अधिक एक्स दोन एक्स, नव्वद पलीकडे गेले, एकशे ऐंशीमधून नव्वद गेले नव्वद, दोन एक्स बरोबर नव्वद, एक एक्स बरोबर पंचेचाळीस अंश, म्हणजेच कोन ए बी सी बरोबर पंचेचाळीस अंश.
हा एक्स मानला आहे, हा एक्स मानला आहे, म्हणजे एक्स बरोबर नव्वद म्हणजेच ए बी सी हा पंचेचाळीस अंशाचा आहे. ओके, आणि मग संकलन केलेलं आहे एकत्रित कोन सी ए बी नव्वद अंश, दुसरा बिंदू सी हा रेषा ए बीपासून सहा सेमी अंतरावर आहे, तिसरा डिस्टन्स बी सी बरोबर सहा वर्गमुळात दोन सेमी आहे आणि चौथा कोन ए बी सी बरोबर पंचेचाळीस अंश आहे. ओके, त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, शेजारील आकृतीत केंद्र ओ असलेल्या वर्तुळाच्या बाह्य भागातील आर या बिंदूपासून काढलेले आर एम आणि आर एन हे स्पर्शिकाखंड वर्तुळाला एम आणि एन मध्ये स्पर्श करतात. ओ आर या ठिकाणी दहा सेंटीमीटर आहे, तर वर्तुळाची त्रिज्या वर्तुळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर असेल तर वर्तुळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर आहे. तर काय दिलेलं आहे विचारलेलं आहे, प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी किती आणि कोन एम आर ओचे माप किती. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे वर्तुळ केंद्रा वर्तुळाच्या बाह्यबिंदूतून वर्तुळाला एक दोन एकरूप स्पर्शिका खंड काढता येतात. स्पर्शिका खंडाचे प्रमेय आहे हे. ओके, ओ एम आणि ओ एन या ठिकाणी जोडलेले आहेत, त्यामुळं कोन ओ एम आर नव्वद अंशाचा आहे, कारण स्पर्शिका त्रिज्या प्रमेय. त्याच त्रिकोणामध्ये पायथागोरसचं प्रमेय ओ आर वर्ग बरोबर ओ एम वर्ग अधिक आर एम वर्ग. दहाचा वर्ग ओ आर दहा दिले आहे, ओ एम पाच दिले आहे, दहाचा वर्ग शंभर, पाचचा वर्ग पंचवीस अधिक एम आर वर्ग, तसंच पंचवीस मागे घेतले शंभर म्हणून पंचवीस वजा होणार आहेत, एम आर वर्ग मिळणार आहे. एम आर वर्ग बरोबर पंच्याहत्तर वजाबाकी आहे, पंच्याहत्तर म्हणजेच पूर्ण वर्ग असणारी संख्या पंचवीस, त्यामध्ये पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, एम आर वर्ग बरोबर पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, एम आर वर्गाचे एम आर पंचवीसचं पाच आणि तीनचं वर्गमुळात तीन, पाच वर्गमुळात तीन, त्यामुळे एम आर एम आर पाच वर्गमुळात तीन, आर एनसुद्धा पाच वर्गमुळात तीन, स्पर्शिका खंडाचे प्रमेय. ओके, त्यामुळे प्रत्येक स्पर्शिका खंडाची लांबी पाच वर्गमुळात तीन सेंटीमीटर आहे. दुसरा कोन एम आर ओचे माप विचारलेलं आहे, एम आर ओचे माप विचारलेलं आहे. या ठिकाणी कोन त्रिकोण आर एम ओ म्हणजे आर एम ओ या त्रिकोणामध्ये तीन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश आहे, त्यातला O R O M R हा नव्वद मापाचा आहे. स्पर्शिका त्रिज्या प्रमेय या ठिकाणी ओ एम पाच आहे, ओ आर दहा आहे, त्यामुळे या ठिकाणी या त्रिकोणामध्ये ओ एम आर या त्रिकोणामध्ये कर्ण ओ आर आहे आणि ओ एम पाच आहे. साहजिकच ओ एमची जी लांबी आहे ती ओ आरच्या निमपट आहे, म्हणजे या ठिकाणी ओ एमची लांबी एक छेद दोन ओ आर आहे. आहे की नाही पहा, या ठिकाणी हे पाच आहे आणि हे दहा आहे, पाच दहाच्या निमपट आहे, म्हणजेच याचा अर्थ कोन एम आर ओ हा तीस अंशाचाच पाहिजे, कारण तीस अंश साठ अंश नव्वद अंश मापाच्या प्रमेयाचा व्यत्यास आहे. जर या ठिकाणी आर एम आर ओ या कोनासमोरील बाजू या ठिकाणी ओ एम म्हणजे कर्णाच्या निमपट असेल तर ओ एम आर ओ तीस अंशाचा असणार आहे. ओके, व्यत्यास. तिसरा विचारलेला आहे कोन एम आर एनचे माप किती. कोन एम आर एन हा तीस आणि हा ता तीस साठ. या ठिकाणी कोन M R O M R N बरोबर दोघांची बेरीज आहे. कोन एम आर ओ अधिक कोन य ओ आर एन कोणाच्या बेरजेचे प्रमेय आहे. दोघेही तीस तीस आहेत, तीस अंश तीस अंश साठ अंश. कोन एम आर एन बरोबर तीस अंश. एकत्रित केले प्रत्येक रेषाखंडाची लांबी पाच वर्गमुळात तीन सेमी दुसरं, आणि कोन एम आर ओ बरोबर तीस अंश आणि कोन एम आर एन बरोबर साठ अंश. ओके, त्यातला चौथा प्रश्न आहे त्रिज्या चार पॉईंट पाच सेमी असलेल्या वर्तुळाच्या दोन स्पर्शिका परस्परांना समांतर आहेत तर त्या स्पर्शिकामधलं अंतर किती ते सकारण लिहा. या ठिकाणी त्रिज्या चार पॉईंट पाच सेंटीमीटर आहे आणि पहा या ठिकाणी रेषा ए बी आणि रेषा सी डी या दोन समांतर रेषा आहेत त्या, आणि या दोन समांतर रेषामधलं लंबांतर काढायचं आहे, अंतर काढायचं आहे. असं सोपं वाटते पण सोडवताना हे साडेचार सेंटीमीटर त्रिज्या, हे साडेचार सेंटीमीटर त्रिज्या आहे, म्हणजे साडेचार साडेचार नऊ सेंटीमीटर अंतर येणारच आहे. पण रीतीनं सोडवायचं आहे आपल्याला. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाच्या रेषा ए बी आणि रेषा सी डी या स्पर्शिका आहेत. बिंदू एम आणि एन हे त्यांचे स्पर्शबिंदू आहेत. आणि मग रेष रेख ओ एम आणि रेख ओ एन जोडले, ओ एम आणि ओ एन जोडलेले आहेत. साहजिकच रेषा एक्स वाय, इथं रेषा एक्स वाय ही ए बीला समांतर काढलेली आहे. मग ए बी आणि सी डी या समांतर आहेत, ए बी ही एक्स वायला समांतर आहे. साहजिक ज्या ठिकाणी रेषा ए बी, रेषा एक्स वाय, रेषा सी डी या तिन्हीही समांतर आहेत. ओके, आता रेषा ए बी आणि रेषा एक्स वाय या समांतर आहेत, त्यांची छेदिका रेषा एम ओ घेतली आपण तर या ठिकाणी कोन ए ए एम ओ, कोन ए एम ओ आणि कोन एम ओ एक्स दोघांची एकशे ऐंशी बेरीज आहे, कारण अंतर कोणाचे प्रमेय आहे. दोन समांतर रेषांना छेदिकेने छेदले असता आंतरकोन पूरक असतात. ए एम ओ हा नव्वद मापाचा स्पर्शिका त्रिज्या प्रमेय आणि एम ओ एक्स काढायचा आहे बरोबर एकशे ऐंशी, नव्वद पलीकडे गेले, कोन एम ओ एक्स बरोबर एकशे ऐंशीतनं नव्वद गेले नव्वद उरले, म्हणजे कोन एम ओ एक्स नव्वद आहे. ओके, त्यानंतर या ठिकाणी कोन एम ओ एक्स आणि कोन एन ओ एक्स दोघे हा नव्वद हा नव्वद आहे. रेषे जोडीतला एक नव्वद असेल तर दुसरा नव्वद आहे, म्हणून नव्वद अधिक नव्वद बरोबर एकशे ऐंशी, म्हणजेच कोन एम ओ एक्स आणि कोन एन ओ एक्स हे लगतचे कोन असून पूरक आहेत. लगतचे कोन आहेतच परंतु ते पूरक आहेत म्हणून ते रेषे जोडीतले आहेत, म्हणून ते रेषे जोडीत आहेत. ओके, आणि किरण ओ एम आणि किरण ओ एन हे विरुद्ध किरण आहेत, म्हणजेच बिंदू एम ओ एन हे एक रेषीय आहेत. ओके, उल्लेख केला आहे ते एक रेषीय आहे त्याचा. आणि रेषा एम एन ही रेषा ए बी आणि सी डी या दोन समांतर रेषामधलं अंतर आहे. रेख एम एन हे रेषा ए बी आणि रेषा सी डी मधील अंतर आहे. आणि मग एम एन हे अंतर व्यास आहे, त्रिज्या दुप्पट असणार आहे, म्हणजे दोन गुणिले त्रिज्या दोन गुणिले साडेचार, एम एन बरोबर नऊ सेंटीमीटर. अशा पद्धतीनं दोन समांतर रेषामधलं अंतर नऊ सेमी आहे. Okay, draw a segment C A. That means here angle C A B is equal to ninety degree because tangent theorem. Okay, tangent radius theorem. Here segment C A perpendicular segment, uh, perpendicular line A B, segment C A perpendicular line A B, therefore C A is equal to six centimeter. Therefore point C is the distance of six centimeter from line A B. Okay. In a triangle C A B, angle C A B is equal to ninety degree. By Pythagoras theorem, C B square is equal to C A square plus A B square, six square plus six square, C A six, A B six. Okay, six square thirty-six plus thirty-six, uh, seventy-two addition. C B square is equal to thirty-six into two, thirty-six is a perfect square. Therefore C B square root of C B square C B is equal to square root of thirty-six six, square root of root two root two. Okay, here that means therefore distance B C is equal to B C is equal to six root two centimeter. Okay. Fourth sub question, what is the measure of angle A B C and why? Here in triangle A B C, C A is equal to C B, each, each is the length of six centimeter. Therefore angle A B C is equal to angle A C, A C B, isosceles triangle theorem. Let angle A B C is equal to angle A C B is equal to X. In triangle A B C, ninety plus X plus X. Okay, ninety plus X plus X is equal to one hundred eighty degree. Here sum of all angles of triangle is one hundred eighty degree. X plus X two X, ninety plus two x is equal to one hundred eighty, two x is equal to one hundred eighty minus ninety, two x is equal to ninety. Dividing both sides by two, we get x is equal to forty-five. X means angle A B C is equal to forty-five degree. Okay, that means angle C A B is equal to ninety degree. Here point C is the distance of six centimeter from line A B, and third distance B C is equal to six, uh, six root two centimeter, and angle A B C is equal to forty-five degree.
Second sub question, in adjoining figure, O is the center of the circle. From point R, segment R M and segment R N are tangent segment touching the circle at M and N. If O R is equal to ten centimeter and radius of the circle five centimeter, then what is the first sub question? What is the length of each tangent segment? That means what is the length of R M and R N? What is the measure of angle M R O and what is the measure angle of M R N? In triangle O M R, angle O M R is equal to ninety degree, tangent radius theorem. Okay, by using Pythagoras theorem here O R is a hypotenuse. O R square is equal to O M square plus R M square, ten square plus O M five square plus M R square, ten square hundred is equal to five square twenty-five plus M R square, M R square is equal to hundred minus twenty-five, M R square is equal to seventy-five, M R square is equal to twenty-five into three, twenty-five is a perfect square. Here square root of M R square, M R is equal to uh, square root of twenty-five, five, square root of three, root three. M R is equal to five root three. Here R M is equal to R N is equal to five root three. Okay. Here tangent segment theorem. Therefore, each length of each tangent segment is five root two centimeter, five root three centimeter. Okay. Then what is the angle of measure angle of M R O? In triangle M R O, O M R is equal to ninety degree. Tangent radius theorem, O M is equal to five centimeter, O R is equal to ten centimeter. Here O M is equal to one half O R, that means uh, angle M R O is equal to thirty degree. Converse of thirty degree, sixty degree, ninety degree triangle theorem. Similarly, angle here N R O is also thirty degree. And what is the angle, measure angle of M R N? Here angle M R N is equal to angle M R O plus angle O R N. These two angles, major angles are thirty degree. Okay, these two M R O and angle O R N is thirty degree. That means thirty plus thirty, angle M R N is equal to sixty degree. Okay. Therefore, length of each tangent segment is five root three centimeter. Angle M R O is equal to thirty degree and angle M R N is equal to sixty degree. Question number four. What is the distance between two parallel tangent of a circle having radius four point five centimeter? Justify your answer. Let the center of the circle be O here.
Let the tangent A B and tangent C D touch the circles at points M and N respectively. Draw a segment O M and segment O N through point O. Draw line X Y parallel line A B. That means here line A B parallel line X Y parallel line C D. Okay. Here line A B parallel line X Y parallel line C D. Okay. Angle O M A is equal to angle O N C is equal to ninety degree. Here tangent radius theorem. Okay. O M A is equal to ninety degree, O N C ninety degree. Therefore line A B parallel line X Y and line M O is a transversal. Therefore angle A M O plus angle M O X is equal to one hundred eighty degree. Interior angle theorem. Here angle A M O is ninety degree plus angle M O X is equal to one hundred eighty. Angle M O X is equal to one hundred eighty minus ninety. Angle M O X, M O X is equal to ninety degree. Similarly, angle N O X is also ninety degree. Then angle M O X and N O X angle addition ninety plus ninety one hundred eighty degree. That means angle M O X and angle N O X are adjacent and well as well as supplementary. That means uh, angle M O X and angle N O X are form a linear pair. Ray O M, ray O N and ray O M are opposite rays. That means point M, O, N are collinear. Distance M N is the distance between the parallel tangents A B and C D. Okay. Here M N is the distance between the parallel tangents A B and C D. Therefore M N is equal to two into radius. M N is equal to two into radius is four point five. four point five into two, nine centimeter. M N is equal to nine centimeter. That means distance between two parallel lines A B and C D is nine centimeter. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना पाठवून त्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद मित्रांनो.